जीवनात संकट येतच असतात, पण संकट मोठं असतं की आपली श्रद्धा लहान. आजची ही कथा स्वामी समर्थाच्या नावाने संकट कसं टळतं याची जिवंत अनुभूती देणारी आहे. अक्कलकोटापासून थोड्या अंतरावर एक लहानसं गाव होतं. त्या गावात रामू नावाचा गरीब पण प्रामाणिक शेतकरी राहत होता. रामूकडे ना फार जमीन ना पैसा, पण त्याच्याकडे एक श्रीमंती होती, स्वामी समर्थावर अखंड श्रद्धा. तो रोज सकाळी शेतात जाण्यापूर्वी एक मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एक वर्ष भयंकर दुष्काळ पडलं. पाऊस नाही, पीक जळून गेलं, घरात धान्य संपत आलं, वरून सावकाराचं कर्ज. सावकार म्हणाला, या महिन्यात पैसे नाही the less तर घर जप्त करीन. रामूच्या पायाखालची जमीन सरकली. त्या रात्री रामू एकटाच बसला होता. डोळ्यात अश्रू, मनात भीती. क्षणभर त्याच्या मनात विचार आला, आता काही मार्ग उरला नाही. पण लगेच त्याला आठवलं, स्वामी आहेत ना. तो दोन्ही हात जोडून म्हणाला, स्वामी समर्थ, मी गरीब आहे, पण तुझ्या नावावर माझा पूर्ण विश्वास आहे. माझं संकट तूच दूर कर. तो रडत रडत फक्त स्वामींचे नाव घेत राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात बातमी पसरली, जिल्ह्यातील तलावाचं पाणी सोडणार आहेत. रामूच्या शेतापर्यंत पाणी आलं, जमीन ओली झाली, थोडंसं उरलेलं पीक वाचलं. त्याच दिवशी एक अनोळखी माणूस आला. रामूची मेहनत पाहून म्हणाला, तुझं कर्ज मी फेडतो, फक्त प्रामाणिक राहा. रामू अवाक झाला. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. रामू मनात म्हणाला, हे माझं सामर्थ्य नाही, हे स्वामींच्या नावाचं सामर्थ्य आहे. त्या दिवसापासून रामूचं जीवन बदललं. संकट आली, पण तो कधी घाबरला नाही, कारण त्याला ठाऊक होतं, स्वामीचं नाव घेतल्यावर संकट कितीही मोठं असलं ते टिकू शकत नाही. मित्रांनो, आज तुमच्याही आयुष्यात दुःख, कर्ज, आजार, अपयश असू शकतं, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी समर्थ हे नाव फक्त शब्द नाही, ते एक कवच आहे. मनापासून श्रद्धेने एकदा म्हणून तरी बघा, श्री स्वामी समर्थ. संकट दूर होईलच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं, तुमचं मन शांत होईल. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.